जब प्रकृति आपके पास आने लगे, इसका मतलब आपका दिल सकारात्मक ऊर्जा से भरा हुआ है. इन्हें देख के सुकून और सारी खुशी मिल जाती है और इसे देखकर सारे गम भी भूल जाते हैं.
मला तर फुलपाखरं खूप आवडतात आणि फुलपाखराची एक विशेष वेगळीच सुंदरता असते. त्यांच्या रंगछटा पाहून पंखावरच्या मन आकर्षित होतं त्या फुलपाखराकडे. आणि फुलपाखरं म्हटलं तर असं लगेच असं वाटतं की जाऊन लगेच पकडावं, इतके भारी ते दिसायला पण असतात. आणि प्लस मला तर खूपच आवडतं अशा वेगवेगळ्या फुलपाखरं मला बघायला आणि असं कॅमेऱ्यामध्ये कॅच करायला खूप आवडतं. सुंदरताच इतकी भारी वाटते की आपल्या जवळ असावं.